शेजारच्या गोवा राज्यातील होते मुलगा दारू पिऊन त्रास देत असल्यानं त्याच्या सहवासातून दूर राहण्यासाठी मुलीच्या घरी राहत होते वडील काही दिवसांपूर्वी त्यांच्या पायाला आग लागून ते जखमी झाले होते त्यानंतर भांडण करून मुलाने त्यांना बेळगाव भीम रुग्णालयात आणले मात्र त्यानंतर तो तिथेच त्यांना सोडून पसार झाला यातून निराश झालेल्या वडिलांचे उपचारादरम्यान निधन झाले अनाथ शव बनलेल्या वृद्धाचे मुलीला बोलावून अंतिम संस्कार करण्यात आले पण खरंच त्या निर्दयी मुलाने काय केलं होतं पाहुयात या सविस्तर रिपोर्ट मध्ये वडिलांच्या पार्थिवावर मुलीने अग्नि दिला अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी अंतिम संस्कार पार पडला काल पर्यंत अनाथ असलेल्या मृतदेहावर मुलीने अंत्यसंस्कार केले हे हृदय पिळवटून टाकणारे दृश्य बेळगावच्या सदाशिवनगरमध्ये मध्ये पाहायला मिळाले मृत व्यक्तीचे नाव सतीश्वर सिन्हा वय बासष्ट असे होते ते मूळचे गोव्याचे रहिवासी बेळगाव बीम्स रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचे काल सकाळी निधन झाले त्यांच्या मृत्यूनंतर डॉक्टरांनी नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पण त्यांना मोठा धक्का बसला दहा दिवसांपूर्वी मुलगा उत्तमने वडिलांना रुग्णालयात आणले पण त्यानंतर परत फिरून त्यांच्याकडे लक्ष दिलेच नाही एवढंच नाही तर उपचार करणारे कर्मचारी त्यांची काळजी घेत होते या दरम्यान कर्मचाऱ्यांनी त्याचा मोबाईल क्रमांक घेतला आणि त्याची चौकशी केली पण त्याने ज्या हॉटेलमध्ये काम करत होता तिथे चौकशी केला असता तो तिथेही दिसला नाही त्याच्या मॅनेजरने सांगितले की त्याने नोकरी सोडली आहे त्यामुळे गोंधळलेल्या बीम्स प्रशासनाने मृतदेह शवागृहात हलवून शहापूर पोलिसांना माहिती दिली घटनास्थळी आलेल्या पोलिसांनी माहिती घेतली असता निर्दयी मुलाने बावीस मार्च रोजी वडिलांना रुग्णालयात दाखल करून टाकले आणि निघून गेला पोलिसांनी त्याच्या हॉटेलचा पत्ता मिळून तपास केला तेव्हा तो दारूच्या आहारी गेला असून गेल्या दहा दिवसांपासून गायब असल्याचे समजले त्याच्या पार्श्वभूमीचा शोध घेत असता तो गोव्याचा रहिवासी असल्याचं आढळून आलं पोलिसांनी त्याचा पत्ता मिळून तिथे कर्मचारी पाठवला तेव्हा तिथे मृत सतीश्वर यांची मुलगी सापडली तिला संपूर्ण प्रकार समजावून सांगितल्यावर तिने वडिलांचे अंतिम संस्कार करण्याचा निर्णय घेतला दहा दिवसांपूर्वी गोव्यात असलेल्या उत्तमने बहीण निधीशी वाद घातला आणि वडिलांना घेऊन बेळगाव लाला त्याने उपचार करण्याचे आश्वासन दिले पण तो स्वतः गायब झाला नंतर त्याच्या बहिणीला काही संपर्क केला नाही अखेर मुलगी आपल्या पती आणि मुलांसह बेळगाव आली आणि वडिलांचे अंतिम संस्कार पार पाडून परत निघून गेली उत्तम सिन्हा कंित्रेस की आम्ही ತೆಗೆದ್ ಇಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಬೆಳಗಾವಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು ಅದ್ರ ಮುಂದ ಏನಂತ ಗೊತ್ತಿಲ್ರಿ ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಅಚಾನಕ್ ನನ್ ಫೋನ್ ಬಂತು ಮತ್ತೊಂದು ಸಿನಿ ನಾನು ಅವ್ರ ಅಪ್ಪ ತೀರ್ಕೊಂಡವ್ರ ಹಿಂಗ್ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ರು ದವಾಖಾನಿಂದ ಮೇಡಮ್ ಅವ್ರ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ರು ಫೋನ್ ಬಿಟ್ಲೆ ಮತ್ತೆ ಅವ್ನ ಕ್ವಾಂಟಿಟಿ ಇಲ್ಲ ಅವ್ನ ಕಡೆ ಮೊಬೈಲ್ ಇಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ ನಾ ಇಲ್ಲ ಅವ್ರ ಅಕ್ಕನ ಫೋನ್ ನಂಬರ್ ಇತ್ತು ಅವ್ರ ಅಕ್ಕ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಬೆತ್ತಾಗ್ಯಾರ ಅಂತ ಹೇಳಿದೆ ಆ ನಾವಂತೂ ಈ ತರ ಚಿತ್ರ ನಡ್ಸೋದಿತ್ತು ಮುಂದೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಅವ್ರಗೂ ಬಹಳ ಫೋನ್ ಬಂತು ನನಗೆ ಫೋನ್ ಬಂತಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಮಾಡಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ ನಾ ಉತ್ತಮ ಅನ್ನೋ ಹುಡುಗಿಗೆ ಅವನ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ ನನ್ನ ಫೋನ್ ನಂಬರ್ ಇತ್ತು ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಆ ನಂಬರಲ್ಲಿ ಎರಡು ಎರಡು ಮಾಡ್ಯನ್ ಅವ್ ನಂಬರ್ ಅದಕ್ಕೆ ಫೋನ್ ಬಂದಿತ್ತು ಆ ನಂಬರ್ಗೆ ಮತ್ತು ಶಾಪ್ರೇಷನ್ ಫೋನ್ ಬಂದಿತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರ ಸಾಬ್ರಿಗು ಬಿ ಅದೇ ಹೇಳಿದ್ದೆ ಅವ್ರ ಅಪ್ಪನ ಕರ್ಫಮ್ ವಿಷಯನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಅಡ್ಮಿಟ್ ಮಾಡಿದ ವಿಷಯನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದ್ರೆ ನಾ ಅವ್ರ ಹೋಗಿ ನೋಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಕೆಟ್ಟದ್ದು ಮಾಡ್ತಿದ್ರು ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಚಾನಕ್ ಇವತ್ತು ಫೋನ್ ಬಂದಾಗ ವಿಷಯರು ಮಾಡೋ ಏನು ಅಡ್ಮಿಟ್ ಮಾಡ್ತೀನೋ ನಾನು ಹಿಂಗೆ ಏನು ಹೇಳಿದ್ವಿ

ಅಡಿಗೆ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ರಿ ಇಲ್ರಿ ಇಂತ ಪಾತ್ವ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟುಬಾರ್ದು ರೀ ಹೊಟ್ಟೆಯಾಗ ಅಲ್ರಿ ಅವ್ ಸೇಫ್ಟಿ ಆಗ್ಯಾಲ ಗೋವಾದೊಳಗೆ ಅವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಆರಾಮಸ ಇದ್ರ ಸ್ವಂತ ಮನಿ ಐತಿ ಎಲ್ಲಾ ಐತಿ ಅವ್ರದ್ದು ಅಂತ ಮನುಷ್ಯ ನೀವ್ ಹೋಗಿ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಮ್ಯಾಗ ನಿಷೇಧ ಒಳಗೆ ಹೋಗಿ ಅವ್ನ ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿಲ್ಲ ದರ್ಶನ ಮತ್ತ ಅವ್ರ ಮನೆಯವ್ರಂಗೆ ಶರ್ ಇರ್ಬೇಕ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ ಮಗಳ ಐತಿ ಹಳೆಯಾದ್ರ ಮನಿ ಐತಿ ಅವ್ರನ್ನ ತಿಳ್ಕೊಬೇಕಾ ಇವ್ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಮ್ಯಾಲ ಮೊದ್ಲ ಐದಾರು ವರ್ಷ ಐತೆ ಮನೆ ಬಿಟ್ಟ ಅವ್ನ್ ಕಳಿಸಿದ್ರಿ ಇವ್ನ ಜೋಡಿ ಕಳ್ಸಿದ್ರೆ ಏನ್ ಆಗ್ತೈತೆ ಅನ್ನೋ ಅವರು ಅವ್ರಗಿರಂಗಿಲ್ಲ

दुसरीकडे बीम्स रुग्णालयात रुग्णांना भरती करून त्यांना तिथे सोडून जाण्याचे प्रकार वाढत असल्यानं यावर उपाययोजना करण्यासाठी काही मार्गदर्शक तत्वे तयार केले जात आहेत पण खरंच वृद्धापकाळात वडिलांसोबत असायला हवं असताना त्या निर्दयी मुलाने त्यांना रुग्णालयात सोडून दिलं शेवटी तरीही मुलीने येऊन त्यांच्या अंतिम संस्काराची जबाबदारी उचलली संकल्प शिंदे के एम एम मराठी बेळगाव thank you